एका झाडाला न तोडता तुम्ही त्यापासून लाकूड मिळवू शकता का? पर्यावरणाची काळजी घेत बांधकाम शक्य आहे का? या प्रश्नांची उत्तरे जपानच्या एका प्राचीन कलेत दडलेली आहेत. चला ती कला कोणती आहे ते बघूया. आज जेव्हा आपण लाकूड मिळवण्याचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर झाड तोडण्याचे दृश्य नक्कीच येते. पण जपानमध्ये सहाशे वर्षापूर्वी झाड न तोडता लाकूड मिळवण्याची एक पद्धत होती, जी आजही पर्यावरणासाठी एक आदर्श आहे. ही पद्धत आजच्या काळातील सर्वात मोठी समस्या आहे, म्हणजेच जंगलतोड यावर थेट भाष्य करते. तर चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये डाईसुगी म्हणजे काय ते जाणून घेऊयात. मी आहे नवाज आणि तुम्ही पाहत आहात आपले नवीन चॅनेल बी फिअरफ्री. कल्पना करा, जगात एक असे जंगल आहे जिथे तुम्ही एकाच झाडापासून कित्येक वर्ष लाकूड मिळवू शकता आणि तेही त्या झाडाला न तोडता. मलाही सुरुवातीला ऐकून हे आश्चर्यच वाटले. हे ऐकायला जादू वाटते, पण ही जादू नाही तर जपानच्या प्राचीन संस्कृतीचा आणि निसर्गाप्रती असलेल्या आदराचा एक पुरावा आहे. आज आपण याच अद्भुत तंत्रज्ञानाबद्दल जाणून घेणार आहोत. त्याला डाईसुगी असे म्हणतात. चौदाव्या शतकात जपानच्या क्योटो प्रांतात, विशेषतः किटायामा या डोंगराळ भागात शेतीसाठी सपाट जमीन खूपच कमी होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात झाडे लावून ती वाढवणे एक मोठे आव्हानच होते. त्या काळात मंदिरांसाठी आणि पारंपरिक घरांसाठी सरळ आणि मजबूत देवदार म्हणजेच सिडार लाकडाची खूप मागणी होती. याच गरजेतून तिथल्या लोकांनी एक विलक्षण उपाय शोधला. त्यांनी निसर्गाची व्यवस्था समजून घेतली आणि तिला आपल्या गरजेनुसार पण निसर्गाला इजा न पोहोचवता कशी वापरता येईल हे पाहिले. डाईसुगी तंत्रज्ञान एका साध्या कल्पनेवर आधारित आहे, पण एका मुख्य झाडाला, ज्या झाडाला आपण आई झाड असे म्हणतो, त्याला जिवंत ठेवून तिच्या खोडापासून नवीन झाडे वाढवणे. हे करण्यासाठी सर्वात आधी मुख्य झाड लावले जाते. ते पूर्णपणे मोठे झाल्यावर त्याच्या वरच्या भागाची छाटणी केली जाते. त्यानंतर त्या खोडाच्या बाजूने येणाऱ्या नवीन फांद्यांना वाढू दिले जाते. या फांद्यांना साधारणपणे पंधरा ते वीस वर्षांनी कापणीसाठी तयार केल्या जातात. ही पद्धत वाटते तो तितकी सोपी नाही मित्रांनो. मुख्य झाड कायम जिवंत राहावे यासाठी फांद्यांची छाटणी करताना अतिशय काळजी घ्यावी लागते. फांद्या कापताना त्या भागावर पाणी साचून झाड खराब होऊ नये यासाठी योग्य कोन सुद्धा ठेवला जातो. तसेच संसर्ग टाळण्यासाठी धारदार आणि स्वच्छ हत्यारांचा वापर केला जातो. हे एक प्रकारचे झाडाचे ऑपरेशनच आहे, जे खूप कौशल्य असलेले कामगार करू शकतात. या मेहनतीचे फायदे आश्चर्यकारक आहेत. या पद्धतीने मिळणारे लाकूड गाठी नसलेले, सरळ आणि सामान्य लाकडापेक्षा खूपच मजबूत असते. त्यामुळे ते जपानी बांधकामासाठी खूप उपयुक्त ठरले.
या तंत्रज्ञानाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्याचे दीर्घायुष्य. एकाच मुख्य झाडापासून सुमारे दोनशे ते तीनशे वर्ष लाकूड काढले जाते आणि जर योग्य काळजी घेतली तर हेच मुख्य झाड हजारो वर्षांपर्यंत जगू शकते. विचार करा, आज एकाच झाडाने किती पिढ्यांची गरज पूर्ण केली असेल. आज डाईसुगि तंत्रज्ञान केवळ लाकडासाठीच नाही, तर एक कला म्हणूनही पाहिले जाते. जपानी बागांमध्ये त्यांची सुंदर अद्वितीय रचना सौंदर्याचा भाग बनली आहे. हे तंत्रज्ञान आपल्याला शिकवते की निसर्गाचा आदर करणे आणि तिच्यासोबत सामंजस्याने जगणे कसे शक्य आहे. लाकूड मिळवण्यासाठी झाड तोडण्याऐवजी त्याला जिवंत ठेवून कसे काम करता येते हे दाईसुगीने जगाला दाखवून दिले आहे. हे फक्त एक तंत्रज्ञान आणि जादू नाही, तर मानवी बुद्धिमत्ता आणि निसर्गाचा एक सुंदर मिलाफ आहे. या तंत्रज्ञानाने आपल्याला निसर्गाकडून फक्त घेण्याऐवजी निसर्गाला जपत कसे जगता येते हे शिकवलेले आहे. तुम्हाला काय वाटते, आपण निसर्गासोबत असे आणखी कोणते मार्ग शोधू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.